नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news घरानेशाही दिग्रस. मित्र, आपल्या दिग्रस शहराचे सर्वांच्या परिचित असलेले यवतमाळ जिल्ह्याचे काय महा विदर्भ महाराष्ट्र म्हणलेले चाल म्हणलं तरी चालते, मोहम्मद जावेद पटेल मोहम्मद जावेद पटेल साहेब हा नगर परिषदमध्ये नगरसेवक अनेक वर्ष राहिलेले आहेत. पुष्कळ त्यांची दिग्रसमध्ये सेवा केलेली आहे. दिग्रसवासियांची माजी उपाध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांचे म्हणजे प्रत्येक मा माजी खासदार उत्तमराव दादा पाटील, त्यांचे देवराव पाटलापासून त्या काँग्रेसमध्ये त्यांचा पूर्ण आयुष्य गेलेलं आहे. आणि प्रामाणिक माणसं, कार्यकर्ते, प्रामाणिक एक निष्ठावंत कार्यकर्ते, काही घेणं नाही देणं नाही, काही अपेक्षा नाही कोणाकडून, निस्वार्थ सेवा त्यांनी आजपर्यंत समाजाची केलेली आहे. तो जावेद पाटलाच्या घरी मी तो हाजले जात आहे, हाजला जात असल्यामुळे त्यांचे मी बाईट घेण्यासाठी घराणेशाही न्यूज चॅनल इथं आलेला आहे. मोहम्मद जावेद पटेल, उपाध्यक्ष नगर परिषद दिग्रस, त्यांची आपण थोडक्यात हजला चालले आणि कसा कसा प्रवास आहे, कसा कसा किती दिवसाचा प्रवास आहे या संदर्भात आपण त्यांची बाईट घेऊया. नमस्ते पटेल साहेब.
नमस्कार, मी जावेद पटेल. वास्तविक माझी तब्येत बरोबर नाही, मी डायलिसिसवर आहो, परंतु ईश्वराचा बोलवणं आलं. मी चार तारखेला हजला चाललो. इस्लाम धर्मामध्ये जे चार पाच तत्व आहेत त्याच्यात हज एक अत्यंत महत्त्वाचा आहे. भाग्यानं माझं वर्णी लागली आणि मी आणि माझा परिवार, माझी पत्नी, माझा मुलगा, माझा लहान भाऊ सलीम साहेब, त्यांची पत्नी, असे चार लोकांचं प्रस्थान आम्ही हजला करणार आहोत. हजला मला डायलिसिसवर असल्यामुळं पंचवीस दिवसाचा प्रवास माझा राहील आणि या पंचवीस दिवसामध्ये ईश्वराला खूप मागणी करणार करणार आहोत, देशासाठी, समाजासाठी, शहरासाठी.
आप्त स्वकीय इष्टमित्रांच्यासाठी मी प्रार्थना करणार आहे. आणि अशा प्रसंगी बस मी एकच सांगू इच्छेन, दिग्रसकरांनी मला खूप प्रेम दिलं. वास्तविक माझी काही ऐपत नसताना पाच वेळा नगरपालिकेमध्ये निवडून पाठवलं, सेवा करण्याची संधी दिली. मी इमानी इतबारी जनतेची सेवा केली. आणि मी एवढंच सांगू इच्छेन की शाद करो कि दिल मेरा नाशाद करो, मुख्तार हो तुम मुझे जिस तरह याद करो, मैं खाक था खाक रहा, खाक समझो मुझे, इस शहर की मोहब्बत को ना कभी तुम बर्बाद करो.
क्या बात है पटेल साहब, वाह वाह वाह.
या साप्ताहिक घराणेशाहीच्या माध्यमातून दिग्रसमध्ये सदैव एकोपा कायम राहावं, त्या सर्व पूर्वजांच्या चरणी मी विनम्र अभिवादन करतो. कारण की मला अभिमान आहे की दिग्रसचे जे बुजुर्ग होऊन गेले, मी त्यांच्या सातत्यानं वारसदार स्वतःला समजत आलो आणि त्यांच्या या प्रेमाचा वसा माझ्या मनामध्ये सतत कायम राहील. आणि भावी पिढीला मी उपदेश करू इच्छितो की एकोपा सदैव कायम ठेवावा. साप्ताहिक घराणेशाही आमचे मित्र कॉम्रेड कावंडे आणि आमचे चिरंजीव इक्बाल त्यांनी माझ्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जे प्रयत्न केला त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे, ऋणी आहे. आपली रजा.
पटेल साहेब, किती दिवसाचा प्रवास आहे आपला आजचा?
पंचवीस वास्तविक तसा राहतो एक्केचाळीस दिवसाचा, परंतु मला डायलिसिस असल्यामुळं पंचवीस दिवसाचा आम्ही केला आहे.
हा हा भैया हिंमत केली हो तुम्ही एवढं असताना बी.
आणि मक्कामध्ये मदिनामध्ये डायलिसिसची व्यवस्था राहील काय, नंतर ईश्वराच्या हातात आहे.
हो नाही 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 सगळं काही बरोबर व्यवस्थित आहे. तुम्हाला जनतेचा खूप आशीर्वाद आहे, ईश्वराचा तर पाहिजेच सगळ्याला, ईश्वराचा आहेच, पण जनतेचा तुम्ही फार निस्वार्थपणाने सेवा केली पटेल साहेब, त्यामुळं जनतेचा आशीर्वाद म्हणजे हे ईश्वराबरोबरचा आशीर्वाद असल्यासारखाच आहे.
निस्वार्थ निस्वार्थ निस्वार्थ.
त्यामुळं तुम्ही सुखरूप येणार आहात वापस, याची मी गवाही देतो तुम्हाला आजच्या दिवशी. धन्यवाद पटेल साहेब. पटेल साहेब, जावेद पटेल हा फार व्यक्तिमत्व जावेद पटेल म्हटलं की बाराभाई मौलला बाराभाई मौल आणि प्रत्येक शांतता कमिटीची मीटिंग असते, सभा असते, दक्षता कमिटीची सभा असते दिग्रसमध्ये. प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, जिल्ह्याचे आमच्या पोलीस अधीक्षक आणि अनेक वर्षापासून त्यांचा त्यांचा फार म्हणजे मित्रत्व संबंध राहिलेले आहे. आणि गुणागोविंदानं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध सगळ्याला घेऊन चालणारे हे जावेद पटेल आहेत. आत्तापर्यंत सगळ्याला घेऊन चालत आले, आज बी चालत आहे, समोर बी चालत राहतील. आणि जावेद पटेल जर त्या मिटिंगला नसले शांतता कमिटीच्या, दक्षता कमिटीच्या, तर सुन सुन वाटायचं. म्हणजे जावेद पटेल बाब का नाही मिटिंगला? एस पी सुद्धा म्हणायचे, जिल्हा अधिकारी सुद्धा म्हणायचे. म्हणण्याचा अर्थ हे जावेद पटेल, मोहम्मद जावेद पटेल माजी उपाध्यक्ष नगर परिषद दिग्रस आता हजला जात आहेत आणि त्यांच्यासोबत जनतेचा आशीर्वाद आहे. फार त्यांचा डायलिसिसवर असताना सुद्धा तो एवढी मोठी त्यांनी हिंमत केली ईश्वरचरणी तिथं हजला जाण्याची. जसे हिंदू धर्मात म्हणतात सब तीर्थ बार बार गंगासागर एक बार, गंगासागरला मानतात हिंदू धर्मामध्ये आणि आमचे मराठी बांधव मानतात पंढरपूरचे, पंढरपूरला काशी मानतात. त्याप्रमाणे मुस्लिम धर्माचा हाज हा फार पवित्र मोठा जो मंदिर तो ज्याला म्हणतो आपण देवस्थान आहे, त्या ठिकाणी त्यांनी इच्छा केली एवढे बी तब्येत प्रकृती व्यवस्थित नसताना. धन्यवाद पटेल साहेब. सोबत आहेत कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज दिग्रस.